बलमा.
करेल.
काय बघू आता किती निघले.
तरी पण तुमचा अंदाज?
अंदाज अपेक्षा बकासूरने करा, म्हणजे हॅट्रिक होईल.
पेडगावला एक नंबर कोण करेल?
नाही नाही, इकडे इकडे.
अहो, सांगा तुम्हाला काय वाटतंय ती.
अहो, नियोजनात बादशाह आहे.
बकासूरने करा हॅट्रिक.
तिकडे तिकडे, हा हा.
पेडगावला एक नंबर कोण करेल?
बकासूर करेल. हॅट्रिक होईल पाहिजे बैलाची. देव आहे सतरा. ए आप्पा,
ह्याचा बड्डे आहे.
काय तो मला इकडे ये, चल.
पेडगावला एक नंबर.
बकासूरच करणार.
पेडगावला एक नंबर कोण करेल? पेडगावला एक नंबर. तर तुमचा अंदाज?
काय काय अंदाज? कोण पण लावा, इथं बघू नका. कशाला इकडे बघतो?
पेडगावला एक नंबर कोण करेल? तुमचा अंदाज? पेडगावला एक नंबर कोण करेल?
पेडगावला.
हा, तुमचा अंदाज? घोटचा सर्जा. बरं, पेडगावला एक नंबर कोण करेल?
काय माहित बाबा.
सांगता येत नाही, सांगू शकत नाही.
तरी तुमचा अंदाज?
सगळ्या अंदाज लावू शकत.
ड्रायव्हर, पेडगावला एक नंबर कोण करेल?
काय सांग.
तर तुमचा अंदाज?
काय काय?
पेडगावला एक नंबर कोण करेल? तरी तुमचा अंदाज?
काय सांगू?
पेडगावला एक नंबर कोण करेल? पेडगावला एक नंबर कोण करेल?
काय सांगू शकत.
तुमचा अंदाज?
बकासूर.
करेल. पेडगावला एक नंबर कोण करेल? पेडगावला एक नंबर कोण करेल?
पेडगावला एक नंबर करल अर्जुन.
अर्जुन. पेडगावला एक नंबर कोण करेल? हो ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
पेडगावला एक नंबर कोण करेल? हो. पेडगावला एक नंबर कोण करेल?
ड्रायव्हर बोला लवकर.
पेडगावला एक नंबर कोण करेल? मोठ्या नंबर. ड्रायव्हर, पेडगावला एक नंबर कोण करेल? तुमचा अंदाज? तरी पण पेडगावला एक नंबर कोण करेल?
पेडगावला एक नंबर करेल.
पेडगावला एक नंबर कोण करेल?
बकासूर करेल.
पेडगावला एक नंबर कोण करेल?
बकासूर.
करेल.
काय माहिती.
पेडगावला एक नंबर कोण करेल? मोठ्या आवाजाने.
बकासूर.
पेडगावला एक नंबर कोण करेल? पेडगावला एक नंबर.